गुड मॉर्निंग, चल सुप्रभात. सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Marathi Vlogger Mayuri. तर आज आहे घटस्थापना, म्हणजेच देवीची स्थापना होणार आहे. तर चला आज सर्वांना घटस्थापनेच्या, सर्वांना नवरात्री उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
आज काय पाऊस उघडायचं नाव घेत नव्हता. शेवटी पाऊस हा उघडला. म्हणतात ना, देवीलाच काळजी. तर अशा प्रकारे पाऊस उघडला तोपर्यंत मी देव वगैरे सर्व स्वच्छ धुवून ठेवली होती. वेलाची पानं आणली होती तोडून आणि घरचीच फुले होती. तर पाऊस उघडल्यानंतर सर्व पूजेचं सामान आणल्यानंतर सर्व देवांना पानावर ठेवून मग घटस्थापना केली जाते. नागिनीच्या पानांवर ठेवली जातात. तर पावसाने खरंच यावर्षी खूपच पाऊस झाला. खूप शेतकऱ्यांचेही नुकसान झाले, काही गोरगरिबांचंही नुकसान झालं. काही ठिकाणी ढगफुटी झाल्यामुळं तर खूप पूर वगैरेही आला. असं व्हायला नको होतं, पण काय करणार ना, शेवटी झालं. पण सर्वांना देवानी सुखरूप ठेवावं. आणि ह्या वर्षी पाऊस जरा खूपच आहे. आमच्या इकडेही महादेवाच्या शुक्लेश्वराच्या मंदिर पूर्ण पावसाने भरलेलं आहे आणि दर्शनालाही जाता येत नाही आहे. त्याचबरोबर त्याच्या शेजारचा पूल येऊन पाणी चाललेलं आहे. काही लोकांच्या तर शेतातनंही पाणी वाहत आहे. तर माझी अशा प्रकारे सर्व पानं वगैरे ठेवून पूजा पूर्ण करून झालेली आहे. अशा प्रकारे आम्ही घटस्थापनेच्या दिवशी सर्व देव पानावर ठेवून देवांना स्वच्छ धुवून पूजा केली जाते, जेणेकरून की दसरा होईपर्यंत फक्त देवांची फुलेच बदलली जातात. कारण की आमच्याकडे दसरा होईपर्यंत परत देवाची पूजा केली जात नाही. फक्त देवांची रोजची ताजी फुलं ठेवली जातात व जी शिळी फुलं सुकलेली आहेत ती काढली जातात. दिवा अगरबत्ती एवढंच केलं जातं. रोज देव धुतले जात नाही. मग देवपूजा वगैरे सर्व पानांवर ठेवून झाली. त्यानंतर घटस्थापनेसाठी पूर्ण सामान आलेलं होतं व घटस्थापनेची तयारी चालू केली. त्याच्यासाठी घट वगैरे सर्व धुवून घेतलं, त्याच्यावर स्वास्तिक वगैरे काढून घेतलं. तुमच्याकडे कशी करतात देवांची पूजा, पानांवर ठेवून की तशीच, कमेंट्समध्ये नक्की सांगा. मग घटावर स्वास्तिक वगैरे सर्व काढून घेतलं.
त्याचबरोबर 2 दिवस रात्रीचा तर खूप पाऊस येत होता, पण सर्वांची कामे बाकी असतील त्यामुळं 2 दिवस देवानीच म्हणायचं की दिवसभर खूप कडक ऊन पडलं होतं. तर त्या कडक उन्हामध्येच आम्ही किचन गार्डनमधनं वावरी आणली होती व ती कडक उन्हामध्ये वावरी पूर्ण वाळवून घेतली होती. नाहीतर बऱ्याचशा जणांच्या शेतामध्ये खूप चिखल झालेला होता. घटाची स्थापना करायला वावरी ही कोरडी असली का व्यवस्थित घट स्थापना केली जाते व व्यवस्थित घटाची पूजाही होते. मग त्यानंतरून सर्व तयारी करून घ्यायला लागले. पहिल्या नागिनीच्या पानाची माळ असते, त्याच्यामुळं त्याची माळ अशी गुंफून घेतली व घटाची पूर्ण स्थापना व पूजा करून घेतली. खरं तर ज्याच्या त्याच्या गावची किंवा ज्याच्या त्याच्या घरची पद्धत वेगळी असते. कोणाकडे परडी असते, कोणाला परडीमध्ये घट बसवावा लागतो, कोणी खाली फरशीवर बसवतं, कोणी पंतरवाळीतच बसवतं. तर आमच्याकडे पंतरवाळी ठेवून त्याच्या खाली परात किंवा ताट वगैरे ठेवलं जातं. अशा पद्धतीने आम्ही घट बसवतो. माझ्या माहेरी म्हणजेच मम्मीच्या घरी परडीमध्ये घट बसवला जातो. त्याचबरोबर त्यांना वरती मंडपही आहे, म्हणजे ती मांडणी वगैरे लावली जाते. त्याला कडाकण्यांचे वगैरे सातव्या माळीला तोरण वगैरे बांधले जाते, मंडप केला जातो. तसं आम्हाला काही नाही आहे, आमच्याकडे फक्त घट बसवला जातो व रोज त्याला व्यवस्थित घटाला पाणी घालून पूजा वगैरे करून माळ वगैरे बनवली जाते. तर अशा प्रकारे माझी सर्व पूजा वगैरे करून झाली. पूजा झाल्यानंतर मग खालचं सर्व साफसफाई करून घेतली व देवापुढं रांगोळी वगैरे काढून घेतली. रांगोळी काढल्यानंतर आरती वगैरे सर्व करून घेतलं व अशा प्रकारे मी घटस्थापनेची पूजा केली. खरं तर मला घटाची पूर्ण स्थापना करत असताना व्हिडिओ शूट करायचा होता, पण ते व्हिडिओ शूट केलेला मला एडिटिंग करताना माझ्याकडनं डिलीट होऊन गेला. मग सर्व पूजा वगैरे झाली, आरती वगैरे सर्व करून घेतली. त्यानंतर दुपारची राहिलेली सर्व कामे वगैरे करून घेतली. त्यानंतर मंडळाचाच म्हणजे शुक्लेश्वर कॉलनीचं देवीची स्थापना आम्हाला करायची होती, जी काय आम्ही दरवर्षी करतो, पण परत पुन्हा पावसाने खूपच थैमान मांडलं होतं.
पाण्याचा लोहार बोलवा ग, आईला त्रिशूळ.
तुम्ही पाहू शकता, खूप अंधार झाला होता, कारण पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता. सर्वजण छत्री घेऊन देवी घ्यायला आले होते. खूप वेळच्या आवरून बसल्या होत्या, त्यामुळं आम्ही एक ताईंच्या घरी बसून तोपर्यंत देवीची भजनं वगैरेही घेतली. त्यानंतर थोडासा पाऊस कमी झाला तर सर्वजण छत्री घेऊन देवीला आणण्यासाठी निघालो. तर देवीला आणण्यासाठी आम्ही रथ वगैरे मागवला होता, पण नगरलाही इतका पाऊस होता की रथवाल्या काकांना पाण्यातनं येणं काही शक्य झालं नाही. ऐनवेळेस आम्हाला टेम्पोही पाहावा लागला. पहा किती सुंदर सुंदर आणि आकर्षक इथे मूर्ती होत्या. खूप छान छान आकर्षक देवींचे रूप होते आणि आजच्या दिवशी तर खूपच छान दिसत होत्या. तर आम्ही आमची फायनली मूर्ती घेतली जी आम्ही बुक केलेली होती. शेवटी आम्हाला एवढ्या अंधारामध्ये आणि टेम्पोमध्येच देवीला न्यावं लागलं. खूप काही नियोजन केलेलं होतं, पण पावसाअभावी आम्हाला काहीच करता आलं नाही. बाहेरच्या लाईटही नव्हत्या, पावसामुळं खूप साऱ्या ठिकाणी लाईट गेलेल्या होत्या. मग आम्ही देवीची तिथे थोडीशी आरती वगैरे केली, देवीला ववाळून वगैरे घेतलं आणि त्यानंतरून आम्ही टाळांच्या गजरामध्येच देवीला वाजत गाजत आम्ही देवीला मंडळापर्यंत नेले.
ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित अपशमनासाठी, अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी त्रिविध कुलदेवी, श्री कुलदैवत व श्री प्रत्येकाच्या सद्गुरूची अखंड अचंचल अभेद्य अंगीभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन व दुर्गा सप्तशती हवनाचे संकल्प करीत आहे.
बोला एक अंबाबाईचा उदे, माता भवानी की जय, दुर्गा माता की जय, शेरावाली माता की जय. सुखकर्ता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उर्शी नुराची, घंटी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित भोरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशवरा, हिरे जडित धुनती नुपुरे चरणी नागर्या. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सोंड वक्रतुंड त्रिला उधे
बोला माझ्या माऊलीचा.
खेळती आरती ग काय महिमा वर्णू तुझा ग. थोडं लांब धर. आणि उधे बोला उधे बोला माझ्या माऊलीचा, खेळती आरती ग काय महिमा वर्णू तुझा ग. आई पहिली आरती न पहिला करुण निरुण कर, दुसरी आरती ग आंबा वाघावरी स्वर्ग. आई उधे बोला उधे बोला माझ्या माऊलीचा, खेळती आरती ग काय महिमा वर्णू तुझा ग. आणि पहिली आरती न पहिला करुण निरुण कर, दुसरी आरती गाई वाघावरी स्वर्ग. तिसरी आरती न तिन्ही टाळा यांच्या हाती, चौथी आरती आई चोपट खेळती ग. आई उधे बोला उधे बोला माझ्या माऊलीचा, खेळती आरती ग काय महिमा वरुण तुझा ग. पाचवी आरती पाची पांडवाच्या हाती, सहावी आरती आई सोंगाच्या खेळती ग. सातवी आरती न साती आसराच्या हाती, आठवी आरती गाई दैताला मारिती ग. नववी आरती न नऊ नाथायाच्या हाती, दहावी आरती आई पलंगावर बैसती ग. आई उधे बोला उधे बोला माझ्या माऊलीचा, खेळती आरती ग काय महिमा वर्णू तुझा ग. अन घाले लोटांगण वंदिन चरण, डोळ्यानं पाहिन रूप तुझे. प्रेमी आनंदीन अनंत पूजनम भावे वाळी नमने नम. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या गुरु देव, तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसा देव, पूजा करावा करुणा करावा, करोन यज्ञं सकल परात नारायणाय समर्पय. अच्युतं केशवं नारायण कृष्णा माधवं वासुदेव श्रीधवं माधवं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम राम.
कायची मागे.
आमचे हे दोन चिमुकले दैत्य आणि देवी बनले होते. अशा प्रकारे झाली आमची देवीची स्थापना.